नमस्कार मित नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत, आपला मित्र थेट अमेरिकेतून Life Beyond Nations या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला अमेरिकेतली एक जगप्रसिद्ध अशी library दाखवण्याचा प्रयत्न मी करणार आहे. ही library एक सॅम्पल library आहे. अमेरिकेतील प्रत्येक भागामध्ये अशा प्रकारच्या जागोजागी library करण्यात आलेल्या आहेत. तुम्ही माझ्यासमोर बघत असाल की किती असं मोठं पार्किंग आणि त्याचप्रमाणे तेवढीच मोठी अशी ही बिल्डिंग अमेरिकन गव्हर्नमेंटनं आपल्या नागरिकांच्यासाठी ही खुली केलेली आहे. तर अशा प्रकारच्या लायब्ररीमध्ये ज्यावेळी तुम्ही येता तर इथं पूर्ण अत्याधुनिक सुविधाने युक्त अशी ही library आहे. या बटन प्रेस केल्यानंतर इथली जी डोअर्स आहेत ती ऑटोमॅटिकली ओपन केली जातात आणि लायब्ररीमध्ये तुम्हाला एंट्री मिळते. तर अशी ही भव्य दिव्य अशी ही library आपण आज आपल्या यांना दाखवणार आहोत. परत आपण दुसरं बटन दाबून ओपन करत आहोत लायब्ररीचं गेट. या या लायब्ररीत आल्यानंतर अशा प्रकारचे वेगवेगळे रॅक्स, वेगवेगळे सेक्शन आणि मागं तुम्ही माझ्या बघू शकत असाल तर काही महिला आहेत. तर त्या महिला वेगवेगळ्या प्रकारचं प्रात्यक्षिक म्हणजे शिवणकाम, मशीनकाम, पेंटिंग अशा वेगवेगळ्या प्रकारचं फ्री एज्युकेशन या लायब्ररीमध्ये त्यांना दिलं जातं. म्हणजे स्किल डेव्हलपमेंट जे आपल्यामध्ये केलं जातं तर अशा प्रकारचं स्किल डेव्हलपमेंट इथं केलं जातं. इथं वेगवेगळ्या प्रकारचे असे हँड सॅनिटायझरही या लायब्ररीमध्ये ठेवलेले आहेत. तर याचा वापर आपण करू शकतो आणि अमेरिकन नागरिक तुम्ही बघू शकताय की इथं येत आहेत. या लायब्ररीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे रिसेप्शनवरती ज्यावेळी तुम्ही येता तर रिसेप्शनवरती तुम्हाला पूर्ण प्रकारची माहिती दिली जाते. मित्रांनो, आत्ता आपण लायब्ररीतून वेगवेगळी ही एवढी सारी पुस्तकं जी दिसत आहेत माझ्या मांडीवरती, तर ही पुस्तकं अमेरिकन लायब्ररीमधून घेऊन आलेलो आहे. हे आहे अमेरिकन लायब्ररीचं कार्ड, ज्याच्यावरती तुम्ही बघाल की माझी पूर्ण इन्फॉर्मेशन लिहिलेली आहे आणि ह्याच्यावरती माझी मागं सिग्नेचर आहे. म्हणजे american library ज्या काय आहेत त्या परदेशी नागरिकांना पण आपल्या नागरिकांच्या सारख्या सुविधा देत आहे आणि एवढी सगळी पुस्तकं त्यांनी आपल्याला एका वेळीच दिलेली आहेत. आणि याचं अजून एक टेक्नॉलॉजीचा वापर या लोकांनी कसा केलेला आहे ते मी आपणास दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज जी काही मी पुस्तकं घेतली ती एवढी सगळी पुस्तकं त्यांनी स्कॅन करून ह्या एका चिठ्ठीवरती लिहून दिलेली आहेत आणि ही पुस्तकं रिटर्न करण्याचा पिरियड जो आहे तो एकवीस दिवसामध्ये मलाही त्यांना रिटर्न करायचे आहेत. आणि जर मला एकवीस दिवसापेक्षा जास्त अजून ही पुस्तकं जर वाचायची असतील तर मला त्यांना एक कॉल करायचा आहे किंवा लायब्ररीमध्ये जाऊन परत हे कार्ड दाखवायचं आहे आणि ती लोकं आपल्याला ती पुस्तकं रिन्यू करून देतात. त्याचप्रमाणे ही पुस्तकं एवढ्या आकर्षकरित्या तिकडं कशी काय इझिली घावतात किंवा इझिली मिळतात, तर या लोकांनी इथं हा अशा प्रकारचा बारकोड यूज केलेला आहे. त्याचप्रमाणे हा बारकोड एक वेगळ्या प्रकारचा बारकोड इथंही यूज केलेला आहे. आणि एवढी सगळी पुस्तकं पटपट पटपट लायब्ररीत देता यावीत त्यासाठी लायब्ररीमध्ये एक मशीन ठेवलेलं आहे. या मशीनवरती आपण एक, एकदम अशी पुस्तकं नेऊन ठेवायची आहेत आणि एका सेकंदात ती लोकं सांगतायत की तुम्ही घेऊन जावा. कुतूहलापोटी मी त्या लायब्ररीयनला विचारलं की ही एवढी जी एकवीस बावीस पुस्तकं तुम्ही मला दिलायत आणि ती जस्ट मी तुमच्या वजन काट्यावरती ठेवलेली आहेत आणि एकदम तुम्ही एकवीस वेगवेगळी पुस्तकांची ही जी लिस्ट आहे ती कशी तयार केली, तर त्यानं मला ही लायब्ररीची जी एक टेक्नॉलॉजीचा भाग आहे तो उघडून दाखवला. तर या लोकांनी यामध्ये अशी एक कॉम्प्युटराइज चिप बिल्ड करून ठेवलेली आहे. प्रत्येक पुस्तकामध्ये अशा प्रकारची ही चिप आहे. तर अशा प्रकारची ही चिप आहे, ही आपल्याला कुठेही हे स्टिकर दिसून येत नाही किंवा जर काही फ्रॉड झाला तर आपल्याला हे दिसून येत नाही. पण अशा प्रकारची चिप ह्या सगळ्या पुस्तकामध्ये असल्यामुळं ज्यावेळी आपण एका वेळी त्या मशीनमध्ये ती पुस्तकं जस्ट असं नेऊन ठेवतोय त्यावेळी ते मशीन ॲटोमॅटिकली तुमचं कुठलं पुस्तक आहे, कुठल्या लेखकाचं पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये काय लिहिलेलं आहे हा सगळा डेटा तुमचं घेत आहे आणि या चीटवरती तुमची इमिजिएटली जी काही इन्फॉर्मेशन आहे ती पॉप्युलेट करून देते. अशा प्रकारे अमेरिकन देश हा का जगात पुढं आहे हे छोट्या छोट्या गोष्टीतून तुम्हाला लक्षात येतं. तर तुम्हाला ही अमेली अमेरिकन लायब्ररीची डिजिटल टेक्नॉलॉजी कशी वाटली हे मला आपण सांगू शकता. त्याचप्रमाणे हे हे पुस्तक तुम्हाला वाचायचा कंटाळा आला असेल तर अमेरिकन लायब्ररीमध्ये एक ॲप आहे, त्याला लिबी असं म्हटलं जातं. हे ॲप आहे आणि या ॲप्लिकेशनवरती या पुस्तकाचं ऑडिओ रेकॉर्डिंग अवेलेबल आहे. तुम्हाला त्या लिबी बुकमध्ये जाऊन ते रेकॉर्डिंग घ्यायचं आहे आणि तुम्ही रेकॉर्डिंगही ऐकू शकता. म्हणजे ज्यांना वाचनाचा कंटाळा आहे अशा कंटाळलेल्या लोकांच्यासाठी सुद्धा त्यांनी असं लिबी ॲप डेव्हलप केलेलं आहे आणि त्या ॲपमध्ये जाऊन तुम्ही या इन्फॉर्मेशन वाचू शकता. तर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन कशी वाटली आणि माझा हा प्रयत्न कसा वाटला हे आपल्या कमेंटच्या माध्यमातून मला नक्की कळवा. मी आपल्या कमेंटची वाट अगदी आतुरतेनं अमेरिकेतून बघत आहेत. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन इन्फॉर्मेशनसह. मी अपेक्षा करतो की अशा प्रकारे आपले भारतातील काही लोक हे व्हिडिओ बघतील आणि अशा काही अत्याधुनिक library आपल्यामध्ये उपलब्ध होतील अशी आशा करतो. जय हिंद.